नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमचा सर्वांचा युट्यूब चॅनल महाराष्ट्राची परंपरा आणि संस्कृती. आज आम्ही वडगाव मैदानात आहे. दिनांक 17 नोव्हेंबर 2024 रोजी यमाई देवी यात्रेनिमित्त मौजे किन्हई, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा, महाराष्ट्र केसरी भव्य दिव्य ओपनचं जंगी मैदान आहे. त्या मैदानासंदर्भात आपल्यासोबत आमचे मार्गदर्शक गुरुवर्य सुनील मोरे सरकार पेडगावकर आणि आमचे मार्गदर्शक आणि आवाजाचे जादूगर म्हणून आपण थोडक्यात की विकास जगदाळे सर कुमटे दोघं उपस्थित. एकंदरीत जाणून घेऊ 17 तारखेचं काय नियोजन आहे. सर नमस्ते.
नमस्कार.
काय सांगाल बैलगाडी मालकांना, महाराष्ट्र केसरी किताबाचं मैदान आहे किन्हीचं, काय सांगाल?
ज्या मैदानाला जवळपास 40-50 वर्षाची परंपरा आहे असं मैदान साखरगड निवासिनी आणि यमाई देवीच्या यात्रेनिमित्त सालाबादप्रमाणे किन्हई गावामध्ये या पंचक्रोशीतली सर्वात मोठी यात्रा भरते आणि जवळपास त्या मैदानाला खरोखर 40-45 वर्षाचा इतिहास आहे. तर असं महाराष्ट्र केसरी मैदान याही वर्षी आयोजित केलेलं आहे. मागील वर्षीसुद्धा मोठं भव्य आणि दिव्य नियोजन त्यांनी केलेलं होतं आणि याही वर्षी केलेलं आहे. 1,11,000 रुपयाचं त्यांनी बक्षीस ठेवलेलं आहे आणि ओपनचं मैदान त्यांनी आयोजित केलेलं आहे. तर माझी तमाम महाराष्ट्रातील बैलगाडी चालक मालकांना एक विनंती आहे की हे मैदान यात्रेचं आणि एक महाराष्ट्र केसरी किताबाचं मैदान आहे. तर आपण बहुसंख्येनं आपण आपल्या बैलगाडीसहित उपस्थित राहायचं आणि उपस्थित राहत असताना लक्षात घ्या, यात्रा कमिटीनं ऑनलाईन नोंद ठेवलेली आहे आणि बऱ्यापैकी ऑनलाईन नोंद जरी असली तर आदल्या दिवशीच आपले गट जाहीर होणार आहेत असंही यात्रा कमिटीने सांगितलेलं आहे. त्यामुळं ऑनलाईनच नोंद होणार आहे. तुम्ही म्हणाल आता बऱ्यापैकी यात्रा कमिटीच्या मैदानात दुसऱ्या दिवशी पण नोंद चालते, तर तिथं ती चालणार नाही. फक्त नोंद ही ऑनलाईन होणार आणि आदल्या दिवशीच गट जाहीर होणार.
सरकार तुमच्याकडे येतो थोडक्यात. तुम्ही प्रत्येक वेळेस पुकारत असता की बैलगाडी मालकांनी यात्रेचे मैदान खेळावी, त्याच्या मागचं कारण काय आणि किन्ही मैदानाबद्दल तुम्ही काय सांगाल बैलगाडी मालकांना?
यात्रेची मैदान आणि पारंपरिक मैदान या ठिकाणी बैलगाडी मालकाने आवर्जून खेळावे, कारण त्या मैदानांचा इतिहास असतो आणि नवीन मैदानांचा इतिहास कुठल्याही प्रकार नसतो. जर या ठिकाणी मैदानात या ठिकाणी आपल्याला जर ढाल मिळाली आणि ती ढाल जर आपल्या घरात लागली तर त्या घरातली ढाल या ठिकाणी सांगून जाते की या ठिकाणी समजा किनईच्या मैदानातला माझा 2 नंबर झाला होता, कारण ते यात्रेचं मैदान आणि यात्रेच्या मैदानातलं या ठिकाणी मान आणि सन्मान जो आहे तो अशा भराव 5 मैदान आणि ती एक मैदान त्याची या ठिकाणी बरोबरी ते यात्रेचं मैदान करतं. त्यामुळे या ठिकाणी मी वारंवार सांगत असतो की बैलगाडी मालकांना की यात्रेची मैदानं करा आणि यात्रेची मैदानं आपण या ठिकाणी खरंच जोपासली पाहिजे. यात्रेची मैदानं राहिली चालू तर या ठिकाणी बैलगाडी मालक तुम्हाला खेळायला चांगले दिवस आहे. जर आपण या ठिकाणी यात्रेच्या मैदानाकडे जर पाठ फिरवली तर या ठिकाणी बोलू न शकेल असे या ठिकाणी कृत्य व्हायला लागलेलं आहे. परंतु या ठिकाणी हे पारंपरिक आणि यात्रेचं मैदान आहे जिथे या ठिकाणी बैलगाडी मालकांना मान आणि सन्मान दिला जातो. असं नामांकित या ठिकाणी किन्हीकरांचं या ठिकाणी यात्रेचं मैदान आहे. या यात्रेच्या मैदानासाठी आम्ही येतोय, तुम्ही या ठिकाणी बहुसंख्येने उपस्थित राहा.
सरकार जाता जाता ऑनलाईन संदर्भात सरांनी सांगितलं, तुम्ही काय सांगाल आता?
नाही, ऑनलाईन काय होतंय आता फक्त माणसांची थोडीशी मानसिकता या ठिकाणी बिघडायला लागलेली आहे. माणसांना फक्त आशा यायला, आशा म्हणतात का नाही, ती आशेच्या माणसाची दुर्दशा व्हायला लागली. या ठिकाणी फक्त बोललं जाते बाबा ऑनलाईनच लॉट काढणार, परंतु जवळजवळ क्वचित एका ठिकाणी एक दोन चार म्हणजे जे यात्रेची खरंच ज्यांना या ठिकाणी पैशापेक्षा नावाला महत्त्व आहे तिथं या ठिकाणी ते फक्त आदल्या दिवशी लॉट काढतायत आणि जिथं थोडंसं या ठिकाणी कम्फर्टेबल होतंय का नाही त्या ठिकाणी ते व्हायचं तेच होतंय. परंतु हे यात्रेचं मैदान आणि इथे यात्रा कमिटीने सांगितलेलं आहे की आदल्या दिवशी या ठिकाणी या मैदानाचे लॉट निघणार आहे. त्यामुळे बैलगाडी मालक थोडंसं समजून घ्या, हे फक्त नावासाठी मैदान आहे, पैशासाठी हे मैदान नाही.
मग सरकार आता हे किताब जो महाराष्ट्र केसरी किंवा हिंद केसरी तुम्ही बघताय, अशी मैदान सगळी पारंपरिक, तुम्ही असाल सर असाल, तुम्हाला सगळी माहिती आहेत महाराष्ट्रातली मैदान. हा किताबामागचं म्हणजे ते जरा आम्हाला स्पष्टीकरण द्यावं की महाराष्ट्र केसरी किताब कशा प्रकारे किंवा का?
काय होतं माहिती आहे का, या मैदानाची परंपरा आहे, 40 वर्षाची परंपरा. मग 40 वर्ष त्यांनी या ठिकाणी मैदानाचं आयोजन नियोजन आणि त्यांना खाच आणि खचकळगे सगळे माहिती आहे आणि त्यामुळे त्या ठिकाणी त्या मैदानाला त्यांनी स्वतः या ठिकाणी बहुमान नाही, बैलगाडी मालकाने त्या मैदानाला या ठिकाणी पुरस्कार तो दिलेला असतो. आता काय होते, बक्षिसाची संख्या जास्त आणि या ठिकाणी किताब वेगळे, तसं नाही, हे किताब या ठिकाणी बैलगाडी मालकाने त्या ग्रामस्थांना किताब दिलेले आहे, त्या गावाला किताब दिलेले आणि तेच किताब या ठिकाणी ग्राह्य धरले जातात.
नक्कीच. तर मग बैलगाडी मालकांना विनंती, आता सरांनी आणि सरकारांनी सांगितले आणि वर्षातनं त्या गावचं वैशिष्ट्य की नाही की फक्त यात्रेचंच मैदान होतं, त्यामुळं महाराष्ट्र केसरी किताबाचं मैदान आहे येत्या 17 तारखेला मौजे किन्हई, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा.
वर्षातनं एकच मैदान असतं गावचं.
तर या मैदानाला बहुसंख्य बैलगाडी मालकांनी उपस्थित राहावा. आणि या पुन्हा एकदा सांगतो, या मैदानाची फक्त आणि फक्त ऑनलाईन नाव नोंदणी होणार. लॉट आदल्या दिवशी सरांनी सांगितले पडणार आहेत, मैदानात कुठल्याही प्रकार नोंद नसणार आहे. तरी सर्व बैलगाडी मालकांनी लवकरात लवकर म्हणजे 16 तारखेपर्यंत ऑनलाईन नोंदणी करून यात्रा कमिटी आणि ग्रामस्थ मंडळ किन्हई यांना सहकार्य करायचे. धन्यवाद.
धन्यवाद. येऊ.